Kalaripayattu या खेळाबद्दल आपण फार ऐकलं नाहीये. प्राचीन काळी सत्तेसाठी खूप मोठी मोठी युद्ध व्हायची आणि त्यामध्ये वेगवेगळ्या खेळांचा वापर केला जायचा, जसं की तलवारबाजी, धनुष्यबाण आणि इतर वेगवेगळे मार्शल आर्ट. kalaripayattu ही एक सर्वात जुनी आणि वैज्ञानिक मार्शल आर्ट आहे. कलारीपयट्टूचा वापर यापूर्वीच्या काळी युद्धात केला जात असे. कलारीपयट्टूची सुरुवात ही भारतातील केरळ राज्यात झाली. पुण्यातील एक तरुणी kalaripayattu शिकण्यासाठी चक्क केरळला गेली आणि त्या ठिकाणी तिनं प्रशिक्षण सुरू केलं. याविषयी अधिक माहिती आपण पाहणार आहोत. मूळची पुण्याची असलेली श्वेता परदेशी हिनं kalaripayattu शिकण्यासाठी केरळ गाठलं. श्वेता मागील काही वर्षापासून कलारीपयट्टूचं ऑनलाईन प्रशिक्षण घेत होती. मात्र पूर्वीपासून चालत आलेल्या गुरुकुल शिक्षण पद्धतीची तिला आवड असल्यानं तिनं केरळमधील पलक्कड या गावामध्ये राहून या कलेचं प्रशिक्षण घेतलं. बैजू मोहनदास हे तिचे गुरु होते. त्यांच्याकडून गुरुकुल पद्धतीनं तिनं प्रशिक्षण घेतलं. पुण्यामध्ये ती स्वतः योगा आणि नृत्याची शिक्षिका तसेच अभिनेत्री देखील आहे. मात्र कलेच्या जिज्ञासामुळे तिनं स्वतः शिष्य बनून एक नवी कला जोपासली आहे. kalaripayattu हा खेळ खेळल्यानं बुद्धी तल्लख होते. kalaripayattu हा खेळ खेळल्यानं तुम्ही तज्ज्ञ तर होताच, त्याचबरोबर चपळाई सुद्धा वाढते. कलारीपयट्टूमध्ये तुम्हाला बचावात्मक आणि आक्रमक अशी दोन्ही तत्वे शिकवली जातात. कलारीपयट्टूमुळे तुमची बुद्धिमत्ता देखील वाढते. या खेळामुळे आपलं शरीर मजबूत आणि तंदुरुस्त होण्यास मदत होते, अशी माहिती श्वेतानं दिली.
नमस्कार, मी श्वेता परदेशी आणि केरळमध्ये मी kalaripayattu हे युद्धाचं जे आर्ट फॉर्म आहे, मार्शल आर्ट्स आहे, हे मी शिकायला गेले होते. बरीच वर्ष मी kalaripayattu हे ऑनलाईन शिकते आहे आणि जेव्हा लॉकडाऊन चालू झाला होता तेव्हा प्रत्येकाला माहिती आहे की सिच्युएशन काय होती सगळीकडे. तर त्यावेळेस पॉझिटिव्हिटी क्रिएट करण्यासाठी स्वतःमध्ये आणि डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी ज्या निगेटिव्हिटी चालू होतात आजूबाजूला, त्यामुळे ही kalaripayattu हा जो आर्ट फॉर्म आहे, मार्शल आर्ट फॉर्म आहे, ह्या गोष्टींनी माझं लक्ष वेधून घेतलं. आणि जसं आपण कोणतीही नवीन गोष्ट करायला जातो तर आधी आपल्याला भीती वाटते, कम्फर्ट झोन नसतो. सिमिलरली kalaripayattu हा पण कम्प्लिटली माझ्या कम्फर्ट झोनच्या अगेन्स्ट होता, कारण का हे पहिलं मार्शल आर्ट्स आहे जे मी प्रयत्न केलं करायला. आणि मुळात जेव्हा मला ही गोष्ट कळालं की kalaripayattu हा आपल्या भारतामधूनच आहे, हे खूप म्हणू शकतो आपण की deeply rooted martial art form आहे. कारण का kalaripayattu याला आपण mother of all martial arts असं म्हणतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आहे ना की ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला फिजिकली फाईट करणं हेच इम्पॉर्टंट नाही आहे, तर हा पर्टिक्युलर मार्शल आर्ट्स हे तुम्हाला फिजिकल, मेंटल आणि बऱ्याच गोष्टींच्या मागे ते हे पर्टिक्युलर आर्ट फॉर्म काम करतं.
कलारी म्हणजे काय याविषयी बोलताना तिनं सांगितलं की कलारी म्हणजे शाळा आणि पयट्टू म्हणजे प्रशिक्षण. मुठीच्या फटीपासून तर तलवारीच्या झुलापर्यंतची जाणीवपूर्वक केलेली हालचाल म्हणजे ही ध्यानक्रिया आहे. ही ध्यानक्रिया केरळचे योद्धे युद्धात वापरायचे. प्राचीन काळी कलारीपयट्टूचे अनेक प्रकार विकसित होते, परंतु आता कलारीपयट्टूचे केवळ दोनच प्रकार लोकप्रिय राहिले, ते म्हणजे सेरू आणि दुसरं म्हणजे कुजी. kalaripayattu ही प्राचीन काळी युद्धात वापरली जाणारी प्रसिद्ध मार्शल आर्ट आहे, अशी माहिती देखील तिने दिली. Shivani Dhumal, News eighteen Lokmat, Pune.